नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले जोड्या पण आज?
आता आपल्याकडे आहेत अं, एकोणावीस बैल आहे सगळे.
एकोणीस बैल आहेत.
हो हो.
बाजार सध्या कसे भरतायत आपले?
बाजार आता थोडा मंद झालेला आहे, कारण की ऊसतोडीवाले गेले, त्याच्यामुळे आज शेवटचा बाजार आहे ऊसतोडीवाल्यांचा, कारखानेवाल्यांचा.
मंद झालेला आहे बाजार. संपला. बस, याच्या पुढचे बाजार आता शांत भरणार आहेत.
हा, हे बाजार आता शेतकऱ्याचे राहतील.
बरोबर.
शेतकरी वासरं घेतील, काही बैल घेतील चांगले, काही बदले सदले होतील, म्हणजे घरासाठी, शेती कामासाठी.
बरोबर. बैल घेतील. बरोबर. शेती कामासाठी आता.
आता जो व्यवहार होता, जो शेती म्हणजे ऊसतोडीवाले होते, कारखानेवाले, ऊस तोडणारे, ते शेतकरी पूर्ण गेलेले.
बरोबर. बरोबर. हो हो. गेलेले आहेत आता.
हा, आता धंद्याला शेती याच्यासाठी कारखान्यावर ऊस तोडण्यासाठी गेलेले.
बरोबर. कारखान्यासाठी आता.
आता आहे फक्त हा शेतकऱ्यांचे भरतील, पूर्ण शेतकरी माल देणं घेणं चालू राहील, वासरांचा बाजार चालू होतील आता.
आता जे पुढचे जे बाजार भरतील शेतकऱ्यांचे भरतील आता. बरोबर. चालू असणार आहेत. वासरांचा बाजार चालू होणार आहे आता.
आता एका एकादशी झाली, कार्तिकी पंढरपूर यात्रा सुरुवात झाली, म्हणजे ती चालू आहे आता.
बरोबर. चालू आहे आता सध्या
तर आता सगळ्या म्हणजे यात्रा वासरांचे चालू होतील.
यात्रा वारसांच्या.
आता ही जोड आणलेली आहे आपण.
जोडी तर एक नंबर आणली.
हो, ही आता ही जोड म्हणजे एकदम गरीब.
गरीब जोडे.
हो,
क्वालिटी एक नंबर आहे ना. हाईट वगैरे एकदम जबरदस्त आहे.
त्यांचे सांगायला दोन लाख अकरा हजार आहे.
मोठ्या दोन लाख अकरा हजार रुपये.
हो, पण एक लाख एकावन्न हजार रुपयाला फायनल देऊया.
एक लाख एकावन्न पर्यंत.
हो, दाताला म्हणजे पूर्ण झालेले, पण गरीब, कामाला बी गॅरंटी राहील यांची, फुल गॅरंटी.
कसे दाताला सेट मग? दाताला पूर्ण आहेत पण फुल गॅरंटीचे बैल आहेत.
लोखंडाला, बैरामला, नागराला, पण गरीब.
मित्रांनो, पाहू शकता, एकदम सुंदर मोठ्या मापाची जोड आलेली. दाताला पूर्ण आलेली. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत.
जरा सुधारले रे, लय गरीब.
एक लाख एकावन्न पर्यंत फायनल होणार आहे.
हो, सांगायला त्यांचे दोन लाख अकरा हजार आहे.
बरोबर.
मोठ्या मापाची जोड आहे.
मोठ्या मापाची.
हो, हा मागताय एक लाख एकतीस हजार, एक पस्तीस पर्यंत मागताय.
काय कोणी मागितले का शेट आणून? एक लाख एकतीस किंवा.
कशाला खोटं बोलायचं नामाच्या पारी, पहिले बोवणीच्या टायमाला आहे.
बरोबर बरोबर. जोडी पण खतरनाक आहे. बरोबर.
एक एकतीस, एक पस्तीस तर पर्यंत मागणी झालेली आहे, पण आपण एक लाख एकावन्न हजार रुपये फायनल सांगितलेले.
मागितले गेलेत. बरोबर. जोडी पण खतरनाक आहे ना शेट एकदम.
खतरनाक म्हणजे कोणत्याही कामाला झोपायचे.
एक नंबर जोडी मित्रांनो, पाहू शकता. हाईट वगैरे पहा तुम्ही. नंबर वन जोडी पूर्ण बाजारामध्ये आज एक नंबर जोडी आलेली मित्रांनो.
हो,
एक लाख एकावन्न पर्यंत देणार आहे ते फायनल.
कुठं बोल नाही, बट्टा नाही, निकोब आहे बिलकुल.
बरोबर. सांगायला तर दोन लाखच्या पुढे मित्रांनो, पण व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत.
नमस्कार नमस्कार.
क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी.
एक लाख एकावन्न हजार फायनल आहे.
एक लाख एक्कावन्न हजार.
फायनल आहे.
दोन लाख अकरा हजार सांगायचे,
हा,
बरोबर
पण एक लाख एकावन्न हजार रुपयाला
नाही ना,
बरोबर.
फायनल द्यायचे.
एक लाख एक्कावन्न हजार
एक नंबर जोडी
हो, फार
रुपये फायनल.
मित्रांनो.
गरीब आहे.
सुंदर जोडी, क्वालिटीची एकदम जबरदस्त.
लय गरीब आहे,
पहा ना
हाईट
लय गरीब आहे मित्रांनो.
बैल,
वगैरे पण पाहू शकता आपण या ठिकाणी.
क्वालिटी पहा वासरांची, एकच नंबर बैल आहे.
पहा
आज मार्केटला शान आहे आज.
इकडे पहा मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे.
मार्केटला शान आहे.
हा,
एकच नंबर जोड आणलेली आहे आपण आज.
बरोबर.
हिचे फायनल होतील काही कमी जास्त.
फायनल एक लाख एकावन्न हजार.
एक लाख एकावन्न पर्यंत होणार आहे फायनल डायरेक्ट.
एक लाख एक्कावन्न हजार फायनल.
जोडी पण मस्त आहे क्वालिटीची.
गरीब
फायनल एक लाख एक्कावन्न हजार होईल.
गरीब आहे एकदम, शांत जोडी.
सगळ्या कामाला चालू आहे.
सगळ्या कामाला.
कुठली खरेदी शेठ भाई?
हा, शेतकऱ्याच्या
ही खरेदी शेतकऱ्यांजवळची आहे. हो हो,
शेतकऱ्यांची खरेदी,
हा,
हे बैल, हा हा, हे बैल तांगडीचे, तांगडी,
म्हणजे संपूर्ण कामाची गॅरंटी असलेली ते आज तांगडीचे. बरोबर.
चांगली
तांगडी मतेवाडी, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक,
नाशिक.
जिल्हा नाशिक, शेतकऱ्याची जोडी.
तिथून शेतकऱ्याकडून आणलेली आहे आपण.
बरोबर.
हो, लय
हा,
एक नंबर जोडी.
गरीब आहे,
बर,
क्वालिटी.
गरीब फार आहे.
क्वालिटी
हा,
खलील शेटने आणलेली आहे आमच्या.
पाहू शकता आपण या ठिकाणी. असं आहे का? तेच गेले ते खरेदीसाठी.
हो, तेच गेले होते खरेदीसाठी.
बरोबर
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
सांगा खलील शेठ.
शहाण्णव तेवीस बासष्ट पंचावन्न त्रेपन्न.
बरोबर.
खलील शेठ.
मित्रांनो, जर कोणाला जोडी घ्यायची असेल तर कॉन्टॅक्ट करा.
जोडी खरेदी करायची असेल
एक नंबर जोडी, सुंदर मोठी गॅरंटीची जोडी मित्रांनो. सांगायला तर दोन चार लाखच्या पुढे आहेत, पण व्यवहारामध्ये एक लाखपर्यंत, एक लाख एकावन्न पर्यंत होणार आहे फायनल.
एक लाख एकावन्न हजार फायनल.
एक नंबर आहे. मागून वगैरे पाहू शकता तुम्ही आपण. हाईट वगैरे पहा, चेक करा. छोटू शेठ चाळीसगावचे प्रख्यात व्यापारी यांची जोडी मित्रांनो. आज यांनी सुंदर आणि मोठ्या मापाची जोड आलेली. जर कोणाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. कमीत कमी दोन तीन हप्त्यापासून चाळीसगावचा बाजार मी दाखवत नव्हतो, कारण मी बाहेरगावी होतो जरा. जर आता हे कंटिन्यू आता कंटिन्यू तुम्हाला मित्रांनो पूर्ण बाजार दाखवणार आहे मी आता चाळीसगावचं काय, मी तुम्हाला आता चाळीसगावचे बाहेरचे पण बाजार दाखवणार आहे तुम्हाला मित्रांनो. आता जो मेले भारतात मोठमोठे मेले, आता मी म्हणजे पंढरपूरचा मेला आहे, त्या त्या मेल्यामध्ये मी जाणार आहे मित्रांनो मी परत. तो एक नंबर आहे ना सुंदर. तर मित्रांनो तुम्हाला आता हे मोठे मोठे मेले भरतील ना, मेलेचे बाजार दाखवणार आहे तुम्हाला मी. हे पहा,
ऊसतोडी आले, टायरवाले, शेतकरी पण घेता मोठे बैल.
बरोबर.
हा, हे बघा इकडे या.
ही कशी सेड?
हे फक्त पंच्याहत्तर हजाराचे,
फक्त पंच्याहत्तरला आहेत काय?
पंच्याहत्तर हजार
फक्त पंच्याहत्तर हजार,
कसे होतील मग फायनल अजून थोडेफार?
पंच्याहत्तर हजारची किंमत आहे मित्रांनो.
फायनल पंच्याहत्तर हजार.
फायनल आहे का?
हा पस्तीस हजाराचा आहे.
हा पस्तीस हजारचा आहे.
हा पस्तीसला या.
हो, हा चार दाती,
कसा या दाताला सेडा?
दाताला चार दात आहे.
दाताला चार दाती या.
चार दात, फक्त पस्तीस हजार रुपये किंमत आहे
बरोबर, फक्त पस्तीसला आहे.
कामाची पूर्ण बोली.
आणि यांचे पंच्याहत्तर हजार आहे.
बरोबर. हे गाडी वगैरे झालू काय?
हा, गाडी वापरायला चालू आहे.
हा, हे जोडीचे
हे पंच्याऐंशी हजाराचे फक्त,
ही जोडी पंच्याऐंशी हजार आहे.
पंच्याऐंशी हजाराला.
सांगायला पंच्याण्णव नव्वद आहे, पण हे पंच्याऐंशी ला सोडू.
बरोबर, पंच्याऐंशी
फायनल जर गिरेक असलं तर एक्क्याऐंशी ला पण सोडू.
एक्क्याऐंशी पर्यंत होणार आहेत फायनल.
फायनल एक्क्याऐंशी हजाराला सोडू.
बरोबर. जोडे चांगले आहेत, सुंदर जोडे आहे मित्रांनो आज गॅरंटीच्या.
सगळ्या जोड्या चांगल्या आहेत.
त्या पण आपल्या समोरच्या
हो, हे पण आपले सगळे.
पहा मित्रांनो,
एक नंबर जोड्या आलेले आहेत मित्रांनो या ठिकाणी.
माल भरपूर आहे आज.
हो, सगळे बैल चांगले आहेत, शेतकऱ्याचे बैल
भरपूर जोडे आलेले आहेत आपण आज.
पहा मित्रांनो,
आणलेले आहे सगळे आपण.
आज सिंगल आहे का जोडी?
सगळे शेतकऱ्याचा माल आहे.
ही सेडी ही जोडी काही गावरान किल्ला काय?
नाही, ही जोडी आहे. हा, हो, गावरान खिल्लार.
काय ऑफर आहे सेड महिनची?
यांचे सांगायला एक लाख पंचवीस हजार आहे,
एक लाख पंचवीस हजार रुपये.
एक लाख पंचवीस हजार,
एक पाच ला फायनल सोडू आपण.
एक पाच ला फायनल होते.
एक लाख पाच पर्यंत होणार आहेत फायनल मित्रांनो.
फायनल एक पाच लाख.
गावरान आहे मित्रांनो, सुंदर एकदम, आकर्षक एकदम.
गावरान जोडी आहे, गरीब आहे, शेतकऱ्याच्या कामाचे फुल कामाला.
फुल कामाला चालू, फुल कामाला एकदम.
हो, फुल कामाला, फुल कामाला.
सर्व कामाची बोली मित्रांनो,
हे पहा मित्रांनो जोड वगैरे मस्त जोड आहे मित्रांनो. दाताला काय सांगितलं आपण?
प्युअर गावरान आहे, पूर्ण झालेले.
पूर्ण आहे.
दाताला पूर्ण आलेले ते,
हा, पूर्ण म्हणजे कर्जात करताय,
दाताला पूर्ण आहे.
करदात करतायत
कर्जात करताय, फार गरीब आहे.
शेतकऱ्यांसाठी कामाची मित्रांनो.
शेतकऱ्यांसाठी फार साफर आहे.
बरोबर.
एक पाच फायनल.
पुढे आकलायचे.
एक लाख पाच फायनल आहे मित्रांनो. जोडी पण मस्त आहे, सुंदर.
गिरे हाकडे.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत.
हो, कामाची लोक त्याला बोली.
लोखंड्याला पण चालू आहेत का? फुल गॅरंटी मित्रांनो लोखंड्याला पण. शेतकरीच्या कामासाठी जोडे.
गरीब बाई पोरं कोणालाही सोडू द्यायचे बैल, एवढी गॅरंटी राहील बैलांची.
बरोबर बरोबर
काय असेल तेवढे पैसे घेऊ, दोन दिवस खात्री करून पैसे घेऊ.
बरोबर. दोन दिवस
हा,
दोन दिवस उधार देणार मित्रांनो, कारण गॅरंटीची.
गावरान माल सहसा भेटत नाही आता जास्त, म्हणून फार गरीब आहे, प्युअर गावरान.
बरोबर. गावरान जोडी गॅरंटीची असते फुल.
पहा बैल, बरं गोप नाही, बट्टा नाही, भोवरा नाही, वासरांना बैलांना काहीच नाही.
एक नंबर आहे हा एक. बरोबर, एक नंबर आहे सुंदर अशी.
ते भर बट्टा भेटला तरी परत घेऊ.
बरोबर.
अजून किती सेट?
आहे ना, भरपूर आहे ना. अजून एकोणावीस बैल सांगितले ना.
दाखवा बरं.
एकोणावीस बैल आहे.
हे बघा,
हा सिंगल आहे का? काय जोडी?
नाही नाही, ही जोडी आहे.
ही जोडी काही पण काय ऑफर आहे सेड महिनची वाले?
हा, ही पण जोडी यांचे सांगायला एक पाहिजे.
एक लाख पाच हजार रुपये किंमत
एक लाख पाच
हा, पंच्याऐंशी हजार रुपयाला सोडू हे पण फायनल.
आहे.
पंच्याऐंशी पर्यंत फायनल आहेत.
पंच्याऐंशी हजार किंमत आहे.
फायनल पंच्याऐंशी किंमत सांगायची.
कसे मग दाताला आहे सेड माही दोघी?
दाताला एक दात खुडायले त्याचा, पूर्ण आहे, एक दात खुडायले त्याचा, काही झाला असेल, पडला असेल त्याच्यामुळे पण अडचण नाही कामाला.
बरोबर. हा हे चाला. हो हो बरोबर. हेही कामाला चालू संपूर्ण.
कामाला संपूर्ण कामाला बोली आहे, गाड्याला, वखराला, बैरामला, नागराला, सगळे शेतकऱ्याचे बैल आहे आपले.
बरोबर बरोबर.
हा, सोड पुढची जोड पूर्ण पूर्ण
गॅरंटीचे पहिले मित्रांनो, सुंदर अशी गॅरंटीचे.
थोडा बरं जरा हिला.
हो, दोन मिनिटं.
मित्रांनो, गॅरंटीच्या जोड्या आहेत मित्रांनो संपूर्ण सुंदर अशा. शेतकरी कामासाठी आलेले संपूर्ण या ठिकाणी. जोड्या वगैरे मस्त आहेत शेती कामासाठी.
पहा बरं.
याचे पुढचे बाजार आहे ते शेती कामाचेच बाजार
सगळे शेतकऱ्यांचे बैल आहे.
सगळे शेतकऱ्याचे बैल आहे.
भरतील आता. बरोबर
सांगायला काही सांगता शेतकरी यांचे
हा,
बरोबर.
एक लाख दहा हजार, एक लाख अकरा हजार, आपण पंच्याऐंशी ला ऑफर आहे आज.
पंच्याऐंशी पर्यंत होतील.
देऊन टाकायचे आज बैल, एक पण नाही ठेवायचा.
पंच्याऐंशी हजार ऑफर.
बरोबर.
हो, पुढं पुढं बेटा. पहा बैल,
एक नंबर.
शेतकरी घेऊ शकतो, मुकरदमा घेऊ शकता, कोणी जरी घेतले तरी काही अडचण येणार नाही बैलांमध्ये, कारण की सगळे बैल शेतकऱ्याकडून आणलेले आपण.
बरोबर. हो. बरोबर.
पहा बैलांचं माप बघा, कोणीच किंमत आजी सांगू शकणार नाही.
एक नंबर आहे. बरोबर.
सांगायला यांची एक पाच कोणीही सांगतो, पण आपण फायनल पंच्याऐंशी हजार रुपयाला सोडू.
बरोबर.
फायनल पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजारपर्यंत
फायनल पंच्याऐंशी, याच्यात एक रुपया सुद्धा कमी होणार नाही आणि बोली करून देऊ.
कमी होणार नाही. बरोबर.
हो, या इकडं. हे बघ, हे नव्वद हजाराचे फक्त, सहा सात हजार.
नव्वदला आहेत काय? सहा सात नव्वद हजार रुपये.
सांगायला यांचे आहे दीड लाख,
बरोबर.
दीड लाख रुपये किंमत आहे.
सव्वा लाख काही पण सांगता, पण आपल्याकडं
नव्वदपर्यंत होतील हे.
सांगायची किंमत आहे.
म्हणजे हा माल आपला डायरेक्ट असतो, त्याच्यामुळे आपल्याला दोन पाच हजार भेटले, आपण विकणारे माणसं आहे.
बरोबर. खरी बात आहे.
सहा सात हजार आहे फक्त.
हो ना.
लोड नको टाकू बेटा, वर पुढं
सहा सात. शेट दिली का नाही अजून जोडी एखादी?
दिले आता मागताय, गिरेक चालू होतील आपल्या
मागताय. हा
सुरुवात झालेली आता बाजाराला.
इथं. तिकडं आता शेतकऱ्यांचा जोर चालू आहे, व्यापारी हा
बरोबर.
हा
आता आपल्याकडे बारा वाजेनंतर.
बारा नंतर आपल्याकडे
चला चला भाऊ, सारखा बाजूला सारखा आहे.
व्यवहार चालू होतील. बघू शकता,
आहे.
सहा सात ते मित्रांनो. ही ही पण कामाला चालू आहे. गॅरंटीची जोडी मित्रांनो ही पण नव्वद हजारला फायनल येणार आहेत.
कोणीच किंमत सांगणार नाही अशी, फार गरीब आहे पण
बरोबर.
फार गरीब आहे,
हे शेतकऱ्याच्या कामाचे.
बरोबर.
शेतकऱ्याच्या कामाचे. क्वालिटी पहा मित्रांनो,
क्वालिटी बघा,
मस्त आहे, सुंदर सारखी जोडी एकदम.
एकच नंबर आहे.
नव्वद हजार रुपये फायनल किंमत यांची,
फायनल नव्वद हजार.
नव्वद यांचीवाले
नव्वद हजार. हा,
बोली नव्वद हजार रुपयाला फायनल मिळून जाईल.
हे फायनल एकाहत्तर हजाराचे भावचे दोघं जोड्या, दोघं जोड्या एकाहत्तर हजाराचे भावचे.
फायनल एकाहत्तरला दोघी. कशी सेट आहे दाताला मग दोघी?
हे पूर्ण झालेले, हे ऊसतोडीच्या कामाचे बैल हे दोघं जोड्या एकाहत्तर हजार, यांचे पण एकाहत्तर हजार.
हेही दाताला पूर्ण आहेत. आणि हे गावरान आहे का? हे ऊसतोडीच्या कामाचे आहेत दोघी. यांचे पण एकाहत्तर आहेत.
हो, दोघं जोड्या एकाहत्तर हजाराचे भावाचे.
हे दोघी एकाहत्तर मध्ये आहेत. हे काय अं, जरा मांडवीमध्ये आहेत का बाकी?
एकाहत्तर हजारच्या भावाच्या जोड्या.
नाही नाही, हे जर्शी आहे,
मग जर्सीमध्ये आहेत का हे?
जर्शी
पंचवीस टक्के जर्शी आहे.
पंचवीस टक्के जर्सी आहेत का?
जर्शी मिक्स आहे गावरान.
हो, जर्शी हा
तर काय ऑफर यांचीवाली मग?
हा, एकाहत्तर हजार
एकाहत्तर हजार.
एकाहत्तर आहे त्यांचे पण.
हे टायरला चालणार आहे दोघं जोड्या आहे,
बरोबर.
दोघी जोड्या.
यांचे ऐंशी पंच्याऐंशी सांगायचे, पण एकाहत्तर हजाराच्या भावाचे दोघं जोड्या द्यायचे
हा,
देऊन टाकायचे आहेत आपल्याला.
आपल्याला.
द्यायचे आहे आपल्याला.
बरोबर.
हो, सांगायला काही सांगता व्यापारी,
हा, सांगायला काही सांगतो आपण.
बरोबर.
पण आपल्याला मनापासून द्यायचे म्हणून आपण जे खरी किंमत सांगितलेली आहे.
हा, एकाहत्तर हजारच्या
ती सांगतोय आपण.
हा
भावाच्या मिळून जाईल.
जोडी पण चांगली, सुंदर जोडी मित्रांनो.
हा, बोल दादा, कोणती नीचे?
संपूर्ण कामाची गॅरंटी असलेल्या आलेल्या आहेत जोड्या वगैरे त्यांनी आलेल्या.
खरेदी करायचे असतील तर
जर कोणाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा.
हा, सगळ्या बैलांचा व्हिडिओ जाऊ द्या, सगळ्या जोड्या चांगल्या आलेल्या आहे.
एक नंबर जोड्या आलेल्या आहेत मित्रांनो, कामाची गॅरंटी असलेल्या आहेत. पाहू शकता या ठिकाणी. ते पण खरेदीसाठी जातात, तर एक चॉईस करून आणतात तिकडून. पाहू शकता या ठिकाणी बरेच जोडे विक्रीसाठी आलेले आहेत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती सांगायला सांगितल्या आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला आता मी लाईव्ह व्यवहार दाखवणार आहे. लाईव्ह व्यवहार कसे होतात या ठिकाणी.
लाईव्ह व्यवहार कसे होतात ते पण आपल्याला चॅनलच्या माध्यमातून दावणार आहे. बाजार मित्रांनो आता जरा शांत बाजार आहे, पाहू शकता या ठिकाणी. मित्रांनो, आता जे व्यापाऱ्यांचे बाजार होते, म्हणजे जे मुकरदमांचे बाजार होते ना, ते आता बाजार आता संपलेले आहेत. शेवटचा बाजार आहे हा. याच्या पुढचे आता जे बाजार भरतील त्या शेतकऱ्यांचे बाजार भरतील.
दुसरं काही प्रॉब्लेम नाही, पण बैल.